मित्रा नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात तुम्ही सगळे चांगलेच असाल, ते ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, आपल्याकडे बाप्पा गेले, गणपती बाप्पा आताच गेले परवाच्या दिवशी. म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस झाले व्हिडिओज टाकू नाही शकलो. त्या गडबडीत होतो, त्या कामात होतो. आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवणं असतं बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि आपलं रिलेटिव्ह असेल तिथं जाणं गरजेचंच असतं आपल्याला, कारण की ते लोक आपल्याला एवढा मान देतात म्हणजे जाणं गरजेचं असतं. आणि बाप्पासाठी तर आपण प्रत्येक जण येडेच असतो, वेडेच असतो. बाप्पाचं कसं दर्शन होईल त्यासाठी आपण कुठे ना कुठे जात असतो आणि त्याच्यासाठीच पंधरा दिवस झाले व्हिडिओ नाही बनवू शकलो. मित्रांनो, आता बाप्पा गेलेला आहे जवळजवळ आणि आता पंधरा दिवसांनी आपल्याकडे नवरात्री येईल आणि नवरात्रीनंतर लग्नाचं सीझन चालू होणार आहे. पण आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या तीन महिन्यात पावसाच्या सीझनमध्ये पण लग्न खूप असतात वेगवेगळ्या. एक बोलतात ना वेडिंग असते, बाहेर बाहेर ठिकाणी जी वेडिंग असते, तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. मित्रांनो, आपण एखाद्या आपण नात्या एखाद्या नात्यामध्ये लग्न असेल, एखादे बाहेर लग्न असेल, आपल्या मित्राचं लग्न असेल, आपल्या मैत्रिणीचं लग्न असेल आणि तिथे आपण लग्न अटेंड करत असतो, त्या लग्नामध्ये आपण जात असतो आणि तुम्हाला माहिती आहे की तिथे लग्न होत असतं. जेव्हा मंगलाष्टका होत असतो, मंगलाष्टका जेव्हा होत असतात तर एखादी व्यक्ती आपल्या समोर असते, म्हणजे ती एखादी मुलगी असते आणि तिच्यावरच आपण तिच्यावर नजर आपण ठेवून असतो आणि नंतर आपली तिच्यावर मैत्री होते. मैत्री झाल्यावर त्या हॉलमध्ये आपण तिच्याशी कसं बोलणं करतो, तर कसं तिच्या संगती मंडपात आपण बोलणं करत असतो आणि आपण तिला मनातून आपल्या मनातून मनातलं कसं तिला सांगत असतो. फॉर एक्झाम्पल, आपण तिला लग्नासाठी अप्रोच कसं करत असतो त्याच्यावरच कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे लग्नात तू आणि मी. कवितेला सुरुवात करतो. होतो बाहेरचं लग्न, माझ्या नात्यामध्ये होतं लग्न, त्या नात्यामध्ये तू नथनीवाली हिरव्या लाल साडी सोनचाफ्याच्या केसामधली, कानाच्या पाठून चमकणारा तुझं लाल रूप, अर्धाच भाग दिसणारा अर्धा भाग माझ्या दिलात बनताना, जेवनाच्या राजाराणी गोडवाणी, अनावी या राजाची बनून तुला महाराणी, त्या जोडप्यांचा हार तुझ्यावर टाकावा, माझ्या घरा घराच्या माझ्या घरा त्या जोडप्यांचा हार तुझ्यावर टाकावा, माझ्या घरच्या सुनेचा मान तुला मिळावा. आपल्यामध्ये दोन खुर्च्यांचं गॅप, डायरेक्शन होणार माझ्या मनाचा मॅप, तुझ्यासाठी वेटर बनेल, तुला आवडेल त्या थिएटरात जाऊ, आपल्या वेगवेगळ्या आहेत का नाडी, बोलली माझी माडी, तुला आहे का बहीण, मला आहे का साली, तिला देणार मी बुटाचं पाकिट, तिला देणार मी बुटाचं पाकिट, तू असणार माझ्या मनात साकीत, राखणार तू माझ्या घरची शान, राखणार तू माझ्या घरची शान, आणि हेच तुझ्याकडून माझ्यासाठी मानधन. मानधन म्हणजे मित्रांनो बक्षीस, एखादं गिफ्ट, एखादी व्यक्तीवर आपण प्रेम करत असतो आणि तिच्यासाठी आपण तिला लग्न करून घेऊन येतो आणि आपली एकच इच्छा असते त्या व्यक्तीसमोर की बाबा हिने माझ्या परिवाराला चांगलं सांभाळावं. आपल्याला बायकोकडून, म्हणजे जी होणारी बायको असेल तिच्याकडून आपल्याला फक्त हेच गिफ्ट असतं, बाबा तू माझ्या घरच्यांना चांगलं सांभाळ सांभाळलं तर मला चांगलं एक मानधन म्हणजे गिफ्ट मिळेल. बाकी मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली? नक्की आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी, वेगवेगळ्या कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि मित्रांनो, आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना पाठवा. खूप दिवसांनी मित्रांनो, पंधरा दिवसांनी व्हिडिओ बनवला, त्या कारणामुळे बोलताना मला थोडं प्रॉब्लेम होत आहे. जी कन्सिस्टन्सी होती ती ब्रेक झाली, म्हणून जे शब्द आहे थोडे अडकतायत, सांभाळून घ्या. आणि मला माहिती आहे की माझ्या कवितेवर तुम्ही खूप प्रेम करत आहे, असेच मला प्रेम करा, म्हणजे जेणेकरून काहीतरी वेगवेगळं तुम्हाला देता येणार आणि तुमच्या मनात माझं घर बनेल, ही माझी गॅरंटी आहे. Thank you so much, thank you so much.